भाजपा प्राथमिक सदस्य नोंदणी अभियानात शहरी भागात आमदार सुभाष देशमुख यांनी तर ग्रामीण भागात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी लक्षवेधी कामगिरी करत आपला विशेष ठसा उमटवला आहे.
भाजपानं देशव्यापी सदस्य नोंदणी अभियानाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात सुरुवात केली. यास जोरदार प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश संपादन केल्यानंतर भाजपनं प्राथमिक सदस्य नोंदणीवर विशेष भर दिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरातून दीड कोटी सदस्य नोंदणी करण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्या दृष्टीनं मायक्रो प्लॅनिंग करण्यात येऊन प्रत्येक बूथवर कमीत कमी दोनशे तर जास्तीत जास्त त्या त्या बूथ संख्येनिहाय अडीचशेहून अधिक सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट ठेवून त्यानुसार विशेष तयारी करण्यात आली. याला अभूतपूर्व असं यश मिळालं असून राज्यात एक कोटीचा प्राथमिक सदस्य नोंदणीचा टप्पा यशस्वीपणे पार झालाय. या महासदस्य नोंदणी अभियानात अधिकाधिक नागरिकांना सहभागी करण्यासाठी हे अभियान अधिक गतिमान करण्यावरही विशेष भर दिला गेला आहे. दरम्यान सोलापूर शहर आणि जिल्ह्यात देखील या प्राथमिक सदस्य नोंदणी अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून शहरी भागात आमदार सुभाष देशमुख यांनी तर ग्रामीण भागात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी लक्षवेधी कामगिरी करत या प्राथमिक सदस्य नोंदणी अभियानात आपला विशेष ठसा उमटवलाय. आमदार सुभाष देशमुख नेतृत्व करत असलेल्या सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात तीनशे बासष्ट बूथ असून या ठिकाणी बहात्तर हजार चारशे इतक्या सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. आतापर्यंत त्रेसष्ट हजार चारशे नऊ इतक्या सदस्यांची नोंदणी करत आमदार सुभाष देशमुख यांनी चांगलीच बाजी मारली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघात तीनशे चार बूथ असून साठ हजार आठशे इतक्या सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट या मतदारसंघात देण्यात आलं होतं. या ठिकाणी युवा आमदार देवेंद्र कोठे यांनी आतापर्यंत चांगलीच कामगिरी करत एकावन्न हजार आठशे तेरा इतक्या सदस्यांची नोंदणी केली आहे. सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात दोनशे एकोणनव्वद बूथ संख्या असून या ठिकाणी सत्तावन्न हजार आठशे सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. या मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी आतापर्यंत एकतीस हजार सहाशे पंच्याऐंशी सदस्यांची नोंदणी केली आहे. ग्रामीण भागात सदस्य नोंदणी अभियानात अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांनी जोरदार बाजी मारून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात तीनशे नव्वद बूथ असून या विधानसभा मतदारसंघात अठ्ठ्याहत्तर हजार इतक्या सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट देण्यात आलेलं असताना प्रत्यक्षात या ठिकाणी पंच्याऐंशी हजार बत्तीस इतक्या सदस्याची नोंदणी करत तब्बल शंभर टक्क्यांपेक्षा अधिक उद्दिष्टपूर्ती करत आपला वेगळा ठसा उमटवलाय. आमदार समाधान आवताडे नेतृत्व करत असलेल्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात तीनशे सत्तावन्न बूथचा समावेश असून या अंतर्गत एकाहत्तर हजार चारशे सदस्य नोंदणीचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. या विधानसभा मतदारसंघात आतापर्यंत अडोतीस हजार तीनशे पंधरा इतक्या सदस्यांची नोंद झाली आहे. या सदस्य नोंदणी अभियानाच्या माध्यमातून अधिकाधिक तरुणाईला पक्षासोबत जोडून भाजपनं देशभरात आपलं वेगळेपण पुन्हा एकदा सिद्ध करताना पक्ष अधिक सामर्थ्यवान, शक्तिशाली, बलशाली बनवण्यावर खास लक्ष केंद्रित केलंय. देशासह महाराष्ट्र तसंच सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील भाजपच्या प्राथमिक सदस्य नोंदणी अभियानाचा हा विशेष आढावा घेतला होता उपसंपादक दीपक सोमा यांनी.